अडावद येथे शामराव येसो महाजन विद्यालयात राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम संपन्न. येथील शामराव येसो महाजन विद्यालयात राष्ट्रीय स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र अडावद येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना पाटील यांनी विद्यार्थ्यांना दैनंदिन आरोग्य सुदृढ राखण्यासाठी हात धुण्यापासून समतोल आहार, स्वच्छ पाणी, व्यसनमुक्ती अशा अनेक बाबी सोप्या पद्धतीने समजावून सांगितल्या. 28 रोजी दुपारी 1 वाजता श्री संत सावता माळी शैक्षणिक व सामाजिक संस्था संचालित शामराव येसो महाजन विद्यालयात प्राथमिक आरोग्य केंद्र अडावद येथे राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना डॉक्टर अर्चना पाटील यांनी आपल्या आरोग्याचे महत्त्व विशद करताना मुलांनी जिभेला चांगले वाटणारे बाहेरील जंक फूड न खाता घरातील शेंगदाणे, फुटाणे खावेत, त्यात प्रोटीन असतात. तसेच मोड आलेली कडधान्ये, भाजीपाला, अंडी अशा पदार्थांचा रोजच्या आहारात समावेश करून समतोल आहार घ्यावा, त्यामुळे आपले आरोग्य उत्तम राहील असे सांगितले. तसेच आरोग्य सहाय्यक YR Patil यांनी हात धुताना कोणत्या पंचसूत्रीचा वापर करावा हे प्रात्यक्षिक दाखवून विद्यार्थ्यांना पटवून दिले. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ सचिन महाजन यांनी विद्यार्थ्यांना व्यसनाच्या सवयी कशा लागतात, त्यापासून आपण दूर कसे राहू याबाबत मार्गदर्शन केले.